त्यानंतर महाराष्ट्राचा उद्याचा भाई महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाच्या लातूर शहर विधानसभा मतदारसंघाच्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील या जाहीर सभेला उपस्थित असलेले आपले लाडके नेते सहकार महर्षी महाराष्ट्राचे माजी मंत्री आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब खासदार डॉक्टर शिवाजी काळगेजी माजी खासदार सुधाकर श्रंगारेजी माजी आमदार त्र्यंबक भिसेजी माजी आमदार उल्हासदादा पवारजी माजी आमदार कपिल पाटीलजी मोई शेख मोहन माने किरण जाधव विद्या पाटील आतिश चिकटे समद पटेल लक्ष्मण कांबळे आबासाहेब पाटील सुनील बसपुरे रघुनाथ सुनील बसपुरे सुनील बसपुरे सुनील बसपुरे रघुनाथ मदने श्री भोसले भास्करराव माने प्रवीण कांबळे योनुस मोमिन सचिन बंडापल्ले इम्रान सय्यद राजा माने चांदपाशा इनामदार अनेकांची मला नावं घेता येतील कैलाश कांबळे बालाजी कांबळे तनुजा कांबळे मकबूल वरांडेकर सगळ्यांची अनेकांची रफीक सय्यद पण वेळ खूप झालाय त्यामुळं मी सन्माननीय व्यासपीठ असा उल्लेख करेन मतदार बंधू भगिनी पत्रकार आणि तरुण मित्रांनो महाराष्ट्राच्या स्थानुकांचं सा मतदान अगदी काही तासावर आलेलं आहे वीस नोव्हेंबर रोजी आपल्याला आपल्या मतदानाचा अधिकार बजावायचा आहे महाराष्ट्रामध्ये आपल्याला बदल घडवायचा आहे आणि तो बदल घडवण्यासाठी आपण सारे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये ही ऐतिहासिक सभा या ठिकाणी संपन्न होते आहे अनेक सभा या ठिकाणी झाल्या पण आजची सभा ही और आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच महाविकास आघाडीच्या या परिवर्तनाच्या लढ्यामध्ये स्वागत करतो आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचं मी कौतुक करतो की तुम्ही महाविकास आघाडीची ही सभा ऐतिहासिक केली त्यामुळं उपस्थितांना माझी अशी विनंती आहे की महाविकास आघाडीच्या नेत्यांसाठी टाळ्याच्या गजरात तुम्ही त्यांचं कौतुक करा आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझी अशी विनंती आहे की या बहादर मतदार जो एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहे त्याच्यासाठी तुम्ही त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा आज आपण लातूरच्या भवितव्याची चर्चा करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत लातूरला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी खूप दिलं लातूर जे उभय ते आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्यामुळे उभय असं मी म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये आज आम्हाला प्रश्न केले जातात की काँग्रेसने काय केलं मी विरोधकांना विनम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितो मला तर विरोधकांवर टिप्पणी सुद्धा करायची नाही पण विरोधकांना मी विनम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितो लातूरचा चौफेर विकास काँग्रेसने केला आज याही परिसरामध्ये आतिश चिकटे यांनी तुम्हाला विकास कामे काँग्रेसने जी केली ती वाचून दाखवली आणि म्हणून पूर्व भाग हा वसवण्यामध्ये सुद्धा काँग्रेसचा हात आहे इथे कुणीही राहत नसे तुम्ही आला तुम्ही इथं राहायला तुम्ही इथं घर केलं तुम्हाला कोणी अडवलं नाही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी तुम्ही जिथे जागा धरली ती जागा तुमच्या नावानं करून दिली हा इतिहास आहे हे आपण आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं कार्य विसरू शकत नाही आज या भागामध्ये रस्ते नाल्या बौद्ध विहार आरोग्य केंद्र शाळा पाणी पुरवठा कचरा व्यवस्थापन वीज पुरवठा कायदा आणि सुव्यवस्था घरकुल या सगळ्या व्यवस्था कोणी केल्या ह्या काँग्रेसने केल्या लातूरच्या कानाकोपऱ्यामध्ये विकासाची गंगा खेचून आणण्याचं काम हे काँग्रेसने केलं आणि आपल्याला आणखी खूप लातूरला पुढं घेऊन जायचं आहे लातूरला पुढं घेऊन जायचंय म्हणजे तुम्हाला पुढं घेऊन जायचंय तुम्ही म्हणजे लातूर आणि ला ला लातूर म्हणजे तुम्ही हे आपण पक्क ध्यानात ठेवा आदरणीय विलासराव देशमुख साहेब आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब मी धीरज गेली पन्नास वर्ष तुमची सेवा या ठिकाणी करतोय या गेल्या पाच दशकामध्ये पन्नास वर्षामध्ये कुणाच्याही केसाला धक्का लागला नाही ही जिम्मेदारी आम्ही निभावली तुम्हाला एक कुटुंबाचं सदस्य म्हणून तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं पारदर्शक कारभार भ्रष्टाचाराचं गालबोट कधीही लागलं नाही जे करायचं ते इमानदारीनी करायचं महाराष्ट्रामध्ये काय चाललंय तुम्हाला माहिती आहे आमदारांची खरेदी विक्री होते खासदारांची खरेदी विक्री होते पक्षांची खरेदी विक्री होते. पण तुमचा आमदार जिथं आहे तिथंच आहे कारण माझी बांधिलकी तुमच्याशी आहे हा इथं समोर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे हा कोणी उभा केला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कमध्ये दहा फुटाचा पुतळा उभा आहे तो कोणी उभा केला आदरणीय विलासराव देशमुख साहेबानी महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा मध्ये उभा आहे तो कोणी उभा केला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा सा पुतळा लातूरमध्ये उभा केला तो कोणी उभा केला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा हा लातूरमध्ये उभा केला तो कुणी केला आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी महात्मा बसवेश्वरांचा सा पुतळा या लातूरमध्ये उभा केला तो कोणी उभा केला काँग्रेसने उभा केला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा महापुरुषांचा सुद्धा सन्मान करण्याचं काम हे काँग्रेसनं केलं महायुतीच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो महायुतीचे नेते काय म्हणतात हा वाऱ्यातलं कोसळला जगामध्ये तुम्हाला हे कुठेही उदाहरण शोधूनही सापडणार नाही की एखादा पुतळा वाऱ्यामुळे कोसळला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामामध्ये तुम्ही भ्रष्टाचार करता महायुतीचं सरकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा इंदू मिल येथे उभा राहतोय महायुतीचं सरकार जर राहिलं तर त्याही पुतळ्यामध्ये हे भ्रष्टाचार करू शकतील याबद्दल मी तुम्हाला सावध करू इच्छितो आणि म्हणून अशा भ्रष्टाचारी महायुतीला सत्तेवरनं पाय उतार करण्याची वेळ आलेली आहे आज आपण सारे या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झाला याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करू इच्छितो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क याचा पुनर्विकास सुशोभीकरण सत्तर फुटाचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा स्टॅच्यू ऑफ नॉलेज माझे खासदार सुधाकर श्रंगारे आणि जी कल्पना आपल्यापुढे मांडली महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर ती कल्पना मूर्त स्वरूपामध्ये आणण्याचा शब्द सुद्धा मी आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आंबेडकरी जनतेला या ठिकाणी देऊ इच्छितो आणि म्हणून लातूरमध्ये काही करायचं असेल ती धमक फक्त काँग्रेस पक्षामध्ये आहे आणि ते आम्ही करून दाखवणार हे देखील मला इथं मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे आज जे पक्ष या ठिकाणी उभे आहेत तुमची दिशाभूल करतायत दाब दडप या ठिकाणी सुरू आहे धमक्या दिल्या जात आहेत मी त्यांनाही सांगू इच्छितो संहिता आहे म्हणून आम्ही संयम राखलेला आहे पंचवीस नोव्हेंबर रोजी आचारसंहिता शिथिल होईल त्यामुळं मला त्यांना विनम्र विनंती करायची आहे की लातूरचं जे शांत वातावरण आहे ते शांतच राहू द्या ही माझी त्यांना विनंती आहे हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचंय खूप बोलता येण्यासारखं आहे आपल्याला माजी आमदार आदरणीय उल्हासदा पवारांना थोडक्यात ऐकायचंय आणि त्यानंतर आपले नेते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब आपल्याला संबोधित करतील तेव्हा वीस नोव्हेंबर रोजी आपल्याला मतदानाचा अधिकार बजावायचा आहे आपलं मत वाया घालू नका आपलं मत हे काँग्रेसच्या पारड्यातच टाका इतर कुठल्याही पारड्यामध्ये कोणी मत तुमचं टाकण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करत असेल तर ते मत भारतीय जनता पक्षाला जाणार आहे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा आणि म्हणून इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन समोर अनुक्रमांक एक अमित विलासराव देशमुख त्याच्या समोर हाताचं चिन्ह आणि हाताच्या चिन्हा समोरच बटन दाबून आपण आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे करावेत एवढंच या निमित्तानं मी आपल्याला आवाहन करू इच्छितो ना जात पर ना पात पर ना जात पर ना पात पर, बाबा बाबासाहेब अंबेडकर जी की बात पर बटन दबाना हाथ पर